आजचा जो विषय आहे तो विषय आपण घेतलेला आहे, ठाकरे बंधू एकत्र येतील का? गेले 4-5 दिवस झाले आपण जेव्हा जेव्हा वर्तमानपत्र उघडतोय किंवा चॅनल लावतोय तेव्हा ही बातमी आवर्जून नंबर 1ला असते आणि त्या संदर्भात प्रचंड कुतूहल महाराष्ट्रात आहे, मराठी जनतेमध्ये आहे आणि निश्चितच ठाणेकरांमध्ये सुद्धा आहे. हा जो विषय आहे तो मला असं वाटतं की तसा फार नवीन नाही, कारण की ह्याच्याबद्दल प्रत्येक वेळेला निवडणुका जेव्हा लागतात तेव्हा हे दोघे भाऊ एकत्र येतील का, एकमेकांना टाळी देतील का, अशा पद्धतीचा एक सूर साधारणपणे चर्चा विश्वात सुरू होत असतो. परंतु प्रत्यक्षात तसं काय झालेलं नाही. म्हणजे तसं दोनदा प्रयत्न झालेला होता, 2014 सालीसुद्धा झाला होता, 2017 साली पण झाला होता आणि त्याच्यामुळे आणि हे दोन्ही प्रयत्न म्हणजे हा इनिशिएटिव्ह मनसेकडनं घेतला गेला होता असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्याला पाहिजे तो प्रतिसाद शिवसेनेकडनं मिळाला नाही. मनसेला स्थापन होऊन सुद्धा आता 18 वर्ष झालेली आहेत. 18 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. 18 वर्षात अनेक निवडणुका झालेल्या आहेत. बरंच आपण म्हणू की चित्र जे राजकीय पटलावरचं जे सगळं चित्र आहे ते खूप प्रमाणात बदललेलं आहे. म्हणजे राजकारणाबद्दल पटकन आता जर प्रतिक्रिया विचारली तर लोक फार चांगलं बोलत नाही आहेत. म्हणजे ही जी अधोगती झालेली आहे तर त्या अधोगतीचा त्रास सर्वसामान्य जनतेला होत असतो आणि अशा ह्या राज्यामध्ये शिवसेनेचं एक खूप मोठं काम होतं, शिवसेनेचं मोठं स्थान होतं. 1995 साली ते सत्तेवर सुद्धा होते, परंतु त्यानंतर मग शिवसेनेचं काय झालं, त्यानंतर मग शिवसेना फुटली कशी? बरं, ती शिवसेना एकदाच फुटलेली नाही, ती अनेकदा फुटलेली आहे आणि प्रत्येक वेळेला तिला जे काय हादरे बसले आहेत त्या हादऱ्यातनं ती सावरली, त्यातनं ती उभी राहिली. परंतु आता एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता हे सावरण्याच्या पलीकडे गेले की काय, आणि म्हणून मग आज मराठी माणसाच्या अस्मितेसाठी स्थापन झालेला हा पक्ष मराठी हितासाठी आता एकत्र येतोय की त्यांच्या राजकीय गणितांसाठी एकत्र येतोय, अशा पद्धतीचा पण एक सूर जनतेमध्ये आहे. 18 वर्ष मी जे म्हणतोय त्या 18 वर्षात अनेक निवडणुका झालेल्या आहेत. मराठी माणूस जो आहे त्यांनी मतदार म्हणून अनेकदा भूमिका बजावलेली आहे. प्रत्येक वेळा त्यांनी शिवसेनेला मतदान केलं असेलच असं नाही, मनसेला केलं असेलच असंही नाही. त्यांनी अनेकदा जी स्पेस आहे किंवा मराठी माणसाची जी स्पेस होती अस्मितेची, त्या स्पेसमध्ये अनेक लोक त्यात येऊन खेळले आणि त्यातल्या काही जणांना त्याचा फायदाही झाला. सर्वात मोठा फायदा अर्थातच भारतीय जनता पक्षाला झाला, त्याच्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसला झाला. परंतु ह्या सगळ्या घडामोडींमध्ये पुढे जाऊन आता काय होणार आहे, कारण की ह्या जर आपण निवडणुका पाहिल्या तर ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला पाहिजे तसं यश मिळत गेलेलं नाही आहे. मनसेला एकदा 13 आमदार जे निवडून आले होते त्यानंतर एकच आमदार त्यांचा निवडून आला होता. अनेक महापालिकांमध्ये खरं म्हटलं तर मनसेने चांगली भूमिका बजावली होती, चांगली कामगिरी त्यांच्या नावावर आहे. नाशिक महापालिकेत त्यांची सत्ता होती, त्यामुळे नाशिक, पुणे, ठाणे, कल्याण, डोंबिवली या सगळ्या भागांमध्ये मनसेचा जोर एकेकाळी होता आणि त्याच्यामुळे शिवसेनेला इथे एक प्रकारचा शह बसेल काय अशा पद्धतीची पण चर्चा सुरू झाली होती, परंतु तसं काही झालेलं नाही. आणि आज मनसे जरी राज ठाकरे यांचं एक प्रचंड एक करिश्मा आहे आणि त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे, तर त्या ठाकरे ब्रँडला ते पुढे घेऊन चाललेले आहेत. त्यामुळे ते सत्ताकारणात जरी नसले तरी देखील सत्तेच्या बाहेर राहून त्यांनी मनसेला खूप पुढे नेलेलं आहे. त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद, भले त्याच्याबद्दल अनेक वाद असतील, परंतु ते मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे असल्यामुळे शिवसेनासुद्धा काही प्रमाणात पुढे गेली. परंतु हे पुढे जाणं जे होतं हे फार कायमस्वरूपी नव्हतं, हे शाश्वत नव्हतं. त्याच्यामुळे आता ह्यांना जर कायमस्वरूपी सक्सेस पाहिजे असेल तर त्यांनी एकत्र यायला पाहिजे. ही त्यांची दोघांची गरज आहे, मग मराठी माणसाची गरज आहे. हा मतक्रम आपण लक्षात घेतला पाहिजे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आहेत, किंबहुना सर्वच महापालिकांच्या निवडणुका आता लागतील आणि अशा वेळेला ही दोन पक्ष जर एकत्र आले तर त्यांचं काय परिणाम होईल, मतदार त्याच्याकडे कसं बघतील, हा खरं म्हटलं तर आपला आजच्या चर्चेचा विषय आहे. तसं पाहायला गेलं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे खरं म्हटलं तर शिवसेनेचं बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा स्थापना केली तेव्हाचं हे बेसिक प्रिन्सिपल होती, ही त्यांची फिलॉसॉफी होती. कालांतराने आपण जर पाहिलं असेल की मराठी माणसाची अस्मिता हा मुद्दा जो आहे हा साधारणपणे बाबरी मशिदीच्या नंतर साधारणपणे हिंदुत्व जेव्हा भारतात प्रबळ झालं त्यावेळेला थोडंसं बॅकसीट घेतलं अस्मितेने आणि ती जी संपूर्णपणे बॅकसीट घेतली तिथे शिवसेनेला भारतीय जनता पक्ष एक वेगळा पर्याय म्हणून लोकांसमोर यायला लागला की आपण महापालिकेची सत्ता आहे, स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे ते आपण शिवसेनेकडे सोपूया, राज्य पातळीवरचं त्यांच्याकडे सोपूया किंवा राज्य पातळीवरचं दोघांकडे मिळून सोपूया आणि राष्ट्राचं जे राजकारण आहे ते मात्र आपण भारतीय जनता पक्षाकडे देऊ. ही खरं म्हटलं तर बेसिक मानसिकता मतदारांच्या मनात निर्माण झालेली होती. त्याचा आपल्याला ह्या संपूर्णपणे हे दोघं पक्ष एकत्र आले तर त्यांचा काय फायदा होईल ह्याचा विचार करताना करावा लागेल. कारण की असं आहे की आज आपल्याला आपण बघतोय की महाराष्ट्रात सुद्धा आज भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अनेक कामं सुरू केलेली आहेत. अर्थात त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा जो दुभंगला ते अजितदादा पवार आहेत, त्यानंतर शिवसेना जी दुभंगली ते एकनाथ शिंदे आहेत. आता तर एक ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदेकडेच आहे. अशा वेळेला शिवसेनेचा एक भाग जो तिकडनं बाहेर पडलेला आहे, 40 आमदारांसकट एकनाथ शिंदे बाहेर पडले होते, म्हणजे सायझेबल त्यांनी तिथे फूट पडलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांसारखा एक स्ट्रॉंग नेता शरद पवारांसारख्या स्ट्रॉंग नेत्याला सोडून जेव्हा येतो तेव्हासुद्धा एक वेगळं वातावरण तयार होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे मतदार, कारण मतदारांना ह्यांनी कधीच कोणी विचारलेलं नव्हतं की जेव्हा आम्ही मतदान करतो तेव्हा त्या पक्षाला केलेलं होतं, त्यामुळे आम्ही आता हा असा असा वेगळा निर्णय घेतो आहे. आपल्याकडे भारतीय लोकशाहीमध्ये पुन्हा मतदारांकडे जाऊन अशा पद्धतीचा आपण त्यांच्याकडे परवानगी वगैरे मागत नसतो. अमेरिकेत दर 2 वर्षांनी सिनेटर्सना जावं लागतं लोकांसमोर, त्याच्यामुळे त्यांच्यावरती बंधनं असतात. आपल्याकडे एकदा आपण निवडून दिलं की 5 वर्ष आपण त्यांच्यावर कोणतंच बंधन टाकू शकत नाही. अँटी डिफेक्शन, पक्षांतर विरोधी कायदा जो आहे त्याच्याबद्दलचं एक आपल्याला आशा असते, परंतु तेही आपण बघतोय की तीसुद्धा प्रकरणं न्यायालयांमध्ये गेल्यानंतर त्याच्यावर जे युक्तिवाद होतात त्यात जो वेळ जातो त्याच्यातनं बरेचदा 5 वर्षांचा काळ निघूनही जातो. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जी दोघं भाऊ एकत्र येण्याची गोष्ट चालू आहे तर त्याचा नेमका फायदा मग भारतीय जनता पक्षाला होईल का एकनाथ शिंदेना होईल का राष्ट्रवादी काँग्रेसला होईल, हा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. मला स्वतःला असं वाटतं की मराठी माणसाचा जो एकत्र येण्याचा जो विषय आहे किंवा मराठी मतं फुटली हे दोघं जण सेपरेट झाल्यामुळे किंवा विलग झाल्यामुळे, तर तसं आता फारसं राहिलेलं नाही आहे. आपल्याला ती गोष्ट अतिशय भावनात्मक विचार पातळीवर विचार करून चालणार नाही, परंतु हिंदुत्वाने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि मराठी माणूससुद्धा व्यापक हिंदुत्वाचा विचार करतो हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्याच्यामुळे ह्या दोघांनी एकत्र येणं आणि ज्यांच्यावर एकेकाळी अशी टीका झाली, म्हणजे भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून मनसेची बरेचदा टीका झाली त्यांच्यावर, तर मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन पुन्हा बी टीम होणार आहे का आणि ती एकनाथ शिंदेना शह देणार आहे का, हा सुद्धा एक वेगळा मुद्दा इथं उपस्थित होऊ शकतो. कारण की एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद गेलेलं आहे, आपण ठाणेकर आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा त्या संदर्भात सुद्धा थोडा विचार करावा लागेल की मनसे आणि शिवसेना एकत्र येणं एक आपण एक्झाम्पल म्हणून सुद्धा महाराष्ट्रात बघू शकतो. कारण की जिथे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री राहतात तिथे ह्या गोष्टीचा फार वेगळा परिणाम असेल, मुंबईत त्याचा वेगळा परिणाम असेल, पुणे नाशिकमध्ये त्याचा इम्पॅक्ट वेगळा असेल. त्यामुळे हे दोन पक्ष एकत्र येणं ह्यांचा परिणाम वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळा असणार आहे. आपण सगळे ठाणेकर आहोत, आपण हे पॉडकास्ट जे आहे ते ठाण्यात आपण शूट करतो आहे. मला असं वाटतं की ठाण्यामध्ये ह्याचा वेगळा विचार होईल, कारण एकनाथ शिंदे सहजासहजी त्यांच्या होम पिचवर अशा पद्धतीचं काही जर अलाइनमेंट झाली तर ती फार वेगळ्या पद्धतीने ते हँडल करतील, त्याला सामोरे जातील, त्याच्यावर ते मात करतील. आणि अशा वेळेला मनसे आणि शिवसेना यांची सध्याची ठाण्यातली स्थिती काय आहे ह्याचासुद्धा विचार करावा लागेल. कारण की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर किंवा त्यांना ते मिळाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलं किंवा ज्या पद्धतीने संघटनेची बांधणी केली त्या तुलनेत मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांना सत्ताकारणातनं जी रसद मिळते ती मिळणं शक्यच नव्हतं. परंतु त्याच्यामुळे ते दुबळे मी म्हणणार नाही, परंतु ही जेवढी स्ट्रॉंग झाली एकनाथ शिंदेंची शिवसेना किंवा जी आता ओरिजिनल शिवसेना आपण म्हणू ती जेवढी स्ट्रॉंग झाली तेवढी हे दोन पक्ष स्ट्रॉंग झाले नाहीत. त्यामुळे असे दोन कम्पॅरेटिव्हली वीक पक्ष एका बलाढ्य नेत्यासमोर आणि एका बलाढ्य संघटनेसमोर कसे उभे राहतात, त्यांचं कसा टिकाव लागतो हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. ठाणे महापालिकेचं जे संपूर्णपणे राजकारण आहे हे कायमस्वरूपी शिवसेनेकडेच राहिलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल, थोडंसं इतिहासात आपण जाऊया की मुंबई महापालिकेत सुद्धा भगवा फडकायच्या अगोदर तो ठाण्यात फडकला होता, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे ठाण्यामध्ये शिवसेनेला कायमच ठाणेकरांनी शिवसेनेला पसंती दिलेली आहे. परंतु ते ठाणं वेगळं आणि आजचं ठाणं वेगळं, आपल्याला हाही विचार करावा लागेल. जसं मुंबईमध्ये कॉस्मोपॉलिटन ते झालं शहर, तसं ठाणंसुद्धा आज कॉस्मोपॉलिटन झालेलं आहे, बहुभाषिक झालेलं आहे आणि तिथे मराठी माणसाची अस्मिता. आपण घोडबंदर रोडचं एक एक्झाम्पल घेऊ शकतो, उदाहरण घेऊ शकतो की तिथेसुद्धा आज आपला जो मराठी टक्का आहे तर तो मराठी टक्का किती आहे आणि मग असे दोन पक्ष जर एकत्र आले मराठी माणसांचे तर त्याचा एखाद वेळेला भारतीय जनता पक्षाला वेगळाच फायदा होऊ शकतो. कारण की जेव्हा मराठी माणसं एकत्र येतात त्यांच्यावर एक दुर्दैवानं असा एक आरोप होतो की हे फार नॅरो माइंडेड आहेत, हे फार संकुचित बुद्धीचे आहेत आणि हे अस्मिता वगैरे हे विषय खरंच चुकीचे आहेत. अशा पद्धतीचा हिंदुत्वाच्या पार्श्वभूमीवर हा विचार केला तर मला असं वाटतं तो एखाद वेळेला दोन शिवसेना एकत्र येणं म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येणं हे फारसं त्यांना फायदेशीर होईल असं नाही. त्याच्यामुळे जो फायदा आहे तो पुन्हा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंकडे जाईल. आता एकनाथ शिंदेंनाच जर थांबवण्याचा एक विषय असेल आणि तो राजकारणातला गुंतागुंतीचा भाग आहे तर एखाद वेळेला माहीत नाही आपल्याला की ह्या दोन सेना ज्या आहेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना इनडायरेक्टली काही वेगळ्या पद्धतीने काही मदत होणार आहे का होणार नाही. परंतु या जरतरच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आत्ता ह्या विषयावर इतक्यात आपल्याला बोलता येणार नाही. परंतु दोन पक्ष एकत्र येतील, तेव्हा ते फार घाईघाईत काही येणार नाहीत, त्याच्यावर फार विचार होईल. कारण की त्यांना पहिल्यांदा एक सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की दोन नेत्यांचं ते ठीक आहे, चुलत भाऊ आहेत, रक्ताची नाती आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यात ते जमून जाईल, परंतु ही भावना सर्वसामान्य ग्रासरूटपर्यंतच्या कार्यकर्त्यांपर्यंत कशी जाईल? कारण की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हा त्यांची युती झाली, परंतु आपण स्वतः आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचा जो ग्रासरूट वर्कर होता त्यांना शिवसेनेचं वागणं हे दादागिरीसारखं वाटायचं. त्याच्यामुळे त्यांच्यातनं फारसं असं कधी सलोख्याचं नातं आपल्याला दिसलं नाही. हे प्रकर्षाने आपल्याला कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला हा भाग दिसला, तो ठाण्यात कमी दिसला परंतु कल्याण डोंबिवलीमध्ये दिसला. आणि त्याच्यामुळे दोन नेत्यांचं जरी मनोमिलन झालं तरी कार्यकर्त्यांचं कसं होईल, कारण की ज्या रिॲक्शन्स आता येत आहेत, नुसती चर्चा सुरू झाली तरी देखील काही मनसेचे कार्यकर्ते सेकंड रँकचे, काही शिवसेनेचे सुद्धा, म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेचे सुद्धा हे फार बाजूनी बोलतात असं आपल्याला जाणवत नाही, कारण त्यांना त्यांच्या राजकीय भवितव्याची भीती वाटते. त्यांच्या ज्या पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स आहेत, त्यांच्या महत्त्वाकांक्षा आहेत, त्या महत्त्वाकांक्षांबद्दल त्यांनी काय करायचं? म्हणजे समजा आता ह्या दोघांची समजा युती झाली तर एखाद्या माणसाला जे तिकीट मिळणार होतं, जो अगदी उमेदवार म्हणून आता निश्चितच झालेला आहे, तर त्याला शक्यता आहे की त्याला डावलल्या जाण्याची पण भीती आहे. आणि त्याच्यामुळे तिकीट वाटप हा एक मोठा डोकेदुखीचा विषय होऊ शकतो की कसं एकमेकांशी आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत आणि पुढे जाऊन काम करणार आहोत. आणि मग हे एकत्र आल्यानंतर मग गणित जमलं तर सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर मराठी माणसाचं हित जपलं जाणार. त्याच्यामुळे हे टप्प्याटप्प्याने होत जाणार आणि त्याच्यामुळे हा निर्णय फार तडकाफडकी होईल असं वाटत नाही. एक इतिहासाचा आपण जर थोडासा दाखला घेतला तर मला असं वाटतं की खरं म्हटलं तर आजचा दिवस 6 जून हा अशा गोष्टीसाठी खरं चांगला होता, कारण की आज 351वा राज्याभिषेक दिन सोहळा आहे महाराजांचा. त्याच्यामुळे या दिवशीपासून हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेला जी एक चालना महाराजांच्या माध्यमातून झाली आणि महाराजांनी ते करून दाखवलं, त्यांच्या उणे म्हणजे अक्षरशः 50 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी ते करून दाखवलं, तर तो खरं म्हटलं मुहूर्त होता. आणि ज्या शिवसेनेचं नाव शिवाजी महाराजांच्या नावातच म्हणजे त्याच्यातनं आपण प्रेरणा घेतलेली आहे, तर आजचा दिवस खरं चांगला होता. परंतु राजकारणाचं, प्रचलित राजकारणाचं इतिहासाशी तसा काही संबंध नसतो, त्याला टायमिंगला फार महत्त्व असतं. वास्तविक राज ठाकरे हे टायमिंगच्या बाबतीत फार माहीर आहेत आणि ते नक्कीच चांगला कुठचा तरी मुहूर्त निवडतील, परंतु हे जितकं पुढे जाईल तितकं चांगलं नाही. जर त्यांना करायचीच असेल युती तर त्यांनी आता जरा तातडीने त्याच्यावर विचार केला पाहिजे, नेत्यांनी एकमेकांना भेटलं पाहिजे. जे काही संघर्षाचे जे मुद्दे आहेत सेकंड रँक लीडर्समध्ये, दुसऱ्या फळीतले आपण जे नेते म्हणतो, कार्यकर्ते म्हणतो, तर त्यांच्याही पण मनं जाणून घेतली पाहिजेत आणि त्यांच्यातनं एक काहीतरी एक फॉर्म्युला काढला पाहिजे. तो फॉर्म्युला त्यांना उपयोगी पडेल, कारण की हा फॉर्म्युला जितका लवकर होईल तो फॉर्म्युला झाला तर ते दोघं एकत्र येतील. परंतु त्यानंतर कॉमन मिनिमम प्रोग्रामचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो आहे, कारण की गेल्या काही वर्षांमध्ये शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केल्यामुळे ते त्यांच्या मूळ ध्येय धोरणांपासून खूप दूर गेल्याची टीका मनसेने सुद्धा केलेली आहे. आणि मनसेने सुद्धा अनेकदा भारतीय जनता पक्षाबरोबर जवळ गेलेले आहेत. त्यांच्या एकदा लोकसभेची त्यांनी निवडणूकसुद्धा लढवलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा काही त्यांना पाठिंबासुद्धा होता. त्यामुळे ह्यांची भूमिका जी आहे ही अत्यंत सुस्पष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. लोक एखाद वेळेला सगळा जो काही चुका झाल्या असतील पूर्वीच्या काळात, तर महाराष्ट्राचं व्यापक हित लक्षात घेऊन विसरून या दोघा भावांनी एकत्र यावं या भावनेतनं ह्या सगळ्या प्रयोगाकडे बघतीलसुद्धा. एखाद वेळेला एक नवीन सुरुवात झालेली आहे. बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई अजूनही जिवंत आहे आणि त्याच्यामुळे ठाकरे जो ब्रँड आपण म्हणतो त्या ठाकरे ब्रँडलासुद्धा आपल्या महाराष्ट्रात अजूनही तेवढीच व्हॅल्यू आहे. तर ही व्हॅल्यू कोण कशी वापरतो ते फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपल्याला बघायचं आहे की हे नेमकं जी सगळी चर्चा आहे ही नेमकी कुठच्या टप्प्यावर जाईल, तिथला निर्णायक जो आपल्याला एक जो निर्णय या दोघांचा येणं आवश्यक आहे तो कधी येतो आहे हे फार महत्त्वाचं आहे. परंतु महाराष्ट्राचं आपल्याला जर पाहिलं तर महाराष्ट्राचं हित जे आहे ते गेल्या 2, 2.5, 3 वर्षातलं जे आपण राजकारण पाहिलं त्यात फारसं जपला गेलं असं मला वाटत नाही. कारण की जरी आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आलेली असली, FDI आपण म्हणतो, परंतु अनेकदा बातम्या आपण असं वाचतो की आपल्या महाराष्ट्रातले काही प्रकल्प इतर राज्यांमध्ये गेलेले आहेत, खास करून गुजरातमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे ही जी लोकांमधली जी एक असंतोष आहे तो मला असं वाटतं ती खदखद जी आहे त्याचा फायदा एखाद्या वेळा हे ठाकरे बंधू एकत्र आले तर तिचा ते फायदा घेऊ शकतील. अर्थात आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघत राहावं लागतील, परंतु ठाणे वैभवच्या माध्यमातनं, पॉईंट ब्लँकच्या माध्यमातनं आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला अपडेट करत राहू आणि आपण एकमेकांशी अशाच पद्धतीने संवाद साधत राहू. धन्यवाद.